सोलापुरात प्रहार संघटनेनं आक्रमक पवित्रा घेत पत्त्यांचा डाव मांडून कृषी मंत्र्यांचा निषेध व्यक्त केलाय.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं कृषी मंत्र्यांचा विरोध करत पत्त्यांचा डाव मांडण्यात आला. प्रहारच्या महिला नेत्या संजीवनी बारंगुळे यांनी निषेध करत राज्य सरकारवर सडकून टीका केली. हे सरकार म्हणजे दोन बायका फजिती ऐका अशी परिस्थिती यामुळे निर्माण झाली. कॅबिनेट दर्जाचे मंत्री राज्याच्या विधानसभेत ऑनलाईन रमी गेम खेळताना त्यांचा व्हिडिओ व्हायरल होतोय, त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा अशी मागणी प्रहारचे नेते जमीर शेख यांनी केली आहे.
काय अरे जुगारी कृषी मंत्र्याचं करायचं काय? अरे जुगारी सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे. अरे माणिकराव कोकाटे होश में आओ. अरे मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद. अरे या जुगारी कोकाटेचं करायचं काय? कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे भर विधानसभेमध्ये बसून पत्त्याचा डाव मांडला होता, त्या ठिकाणी ऑनलाईन रम्मी खेळत होता आणि हे व्हिडिओ एका आमदाराने ट्विट केल्यानंतर राज्यभर या गोष्टीची वाच्यता झाली आणि कोकाटे परत या संदर्भात खुलासा करण्यासाठी येऊन सांगतो की खालच्या हाऊसमध्ये काय चालू होता हे पाहण्यासाठी मी ते बघत होतो आणि त्यात ते रम्मीचं ॲड आली आणि मी ते स्किप करत होतो. असा खोटारडा कर्तव्यशून्य कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी तातडीने राजीनामा द्यावा. अजित पवार असेल, त्या ठिकाणी एकनाथ शिंदे असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अशा माणसाचा राजीनामा घेणं गरजेचे आहे. एकीकडे दिवसाला आठ पेक्षा जास्त शेतकरी आजही कर्जाचे पै आत्महत्या करतात आणि हा कोकाटे एसीमध्ये विधानसभेमध्ये बसून त्या ठिकाणी पट्टा पत्त्याचा डाव मांडतो. तर अशा व्यक्तीचा निषेध करण्यासाठी आज प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार शेतकरी संघटना, त्याचबरोबर प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या माध्यमातून सोलापुरात कोकाटेंचा निषेध करून या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं.